आम्ही भीमाशंकरची जंगलची औषधं काढतो. माझ्याकडे
भीमाशंकर जंगली मेडिसिन, श्रीक्षेत्र भीमाशंकर आयुर्वेदिक पुणे, बेडकी आणलेत. मी त्यांना विचारते आणि त्याबद्दल ते माहिती देतील. हे काय
अद्रक, अतिरिक्त चरबी असते पोटामध्ये.
हे मला जे श्वास घ्यायला पण फुरसत नाही भेटणार एवढे, जेवढ्या कोणतेही औषध घेताय तर हे चार नियम तुम्हाला पाळावं लागेल.
भीमसेनी कापूर.
आपल्या घरी लावायचा, कारण मी वापरते, पण डाग जिथं आहे तिथं रेग्युलर लावा ना. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekha मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ओळख करून देते.
नमस्कार, माझं नाव गंगाधर मोहिते.
तुमचं नाव? हां,
आम्ही भीमाशंकरची जंगलची औषधं काढतो. माझ्याकडे एक स्टाफ आहे आणि जंगलाचे वनस्पती शोधून मी ही सगळं वर्गीकरण मग लोकांच्यापर्यंत पोचवतो.
हे जे काही आहे वनस्पती घेऊन त्याचं ते औषधं तयारी करतात आणि कशावर कुठलं औषध घेणार आहे ते सांगणार आहे.
हां, भीमाशंकरचे औषध. हां हां हां. आता मी
ह्याच्यातले दोन औषधं मीही वापरणार आहे, एक वांगेवरचं आणि एक वजन कमी करण्यासाठी. पण मी रेग्युलर योगा करते, तर दोघा तिघांनी इथं घेतलंय, बेनिफिट खूप चांगला आहे म्हणून सांगितलंय. मी स्वतःसुद्धा वापरणार आहे. महिन्यानंतर रिझल्ट तुम्हाला नक्कीच येणार आहे कसं आहे ते. आणि विश्वासामुळे मी हा व्हिडिओ करते, कुठलंही कोलॅबरेशन नाही आहे, फक्त त्यांची मदत व्हावी आणि हे तुमच्यापर्यंत पोहोचावं. ह्या व्हिडिओसाठी कुठलीही रक्कम सांगण्यात आलेली नाही किंवा काहीही नाही आहे. तर जे काही वस्तू घेतील त्याच्यावर डिस्काउंट घेणार आहे, बाकी काहीच नाही आहे. हे सगळे त्यांचे जे काही आहेत त्या प्रोडक्ट आहेत आणि त्याचं काय बनवलं ते मी बॅक कॅमेराने सांगणार आहे. थोडासा बॅकग्राऊंडला आवाज आहे, आम्ही प्रयत्न करतो की तुमच्यापर्यंत व्यवस्थित सगळा आवाज येण्यापर्यंत. तर मी बॅक कॅमेराने आता एक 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 वस्तू मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते. भीमाशंकर जंगली मेडिसिन, श्रीक्षेत्र भीमाशंकर आयुर्वेदिक पुणे, बेडकी पाला, डायबिटीज मधुमेह पाला चूर्ण, जंगली अद्रुक पेवा, वजन चरबी कमी करण्यासाठी, संधिवात सुजेवातीसाठी, अमरकंद, मणक्यातील गॅप, कंबरदुखी, सांधेदुखी, सफेद कुडा, किडनी स्टोन, मुतखडा, जुलाब, पोटचे विकार, वेलकरंज, मूळव्याध, रक्तकोंब, नळकंद, आम्लपित्त, ॲसिडिटी, गॅस अपचन, संजीवनी, कफ, दमा, सर्दी, लोह टळ, ब्लड प्रेशर, रक्तशुद्धी, शतावरी, भूक लागणे, रक्तशुद्धी, रक्तवाढ, उदाळ, अश्वगंधा, शक्तिवर्धक व वीर्यवर्धक, स्टॅमिना वाढवण्यासाठी, पांढरीची काठी, रिद्धी सिद्धिदायक, पूजेसाठी वापरा. आवाज खूप आहे आणि भरपूर आज लास्टचा दिवस आहे, त्यांनी रिक्वेस्ट केले म्हणून मी आले. आणि ग्राहक पण भरपूर आहेत, लोकांचा आवाज आहे, फॅनचा आवाज आहे, त्यामुळे आम्ही इथे मागे एक सगळं सामान ठेवण्यासाठी रूम आहे, तिथे सगळ्या गोष्टी घेऊन आलेत. एक एक आणलेत, मी त्यांना विचारते आणि त्याबद्दल ते माहिती देतील. हे काय?
हे बेडकीचा पाला.
बेडकीचा पाला. हां,
हा बेडकीचा पाला डायबिटीसवर अत्यंत गुणकारी आहे.
ओके.
हे बेडकीचा पाला 1 महिन्याचा कोर्स करायचा.
हां,
कमी कमी 3 महिने जर केलात तर त्याची आपली ॲलोपॅथी गोळी सुटू शकते.
सुटू शकते. हे किती घ्यायचं आहे?
हे एक पाकिट महिन्याचं आहे, 1 महिन्याचं पाकिट आहे.
हां, पण घ्यायचं प्रमाण पाण्यात.
4 चिमूट पाण्यातून घ्यायचं आहे.
ओके, पाण्यात सकाळ सकाळी घ्यायचं.
शिळ्या पाण्यातून.
हा पहिला प्रोडक्ट झाला. त्याच्यानंतर
आता हे जंगली अद्रक, अतिरिक्त चरबी असते पोटामध्ये,
हे मला घ्यायचं आहे आणि ह्याचा बेनिफिट आला तर तुमच्याकडे लोक भरपूर येतील खात्रीने. फक्त ह्याच्यामध्ये काय नियम पाळायचे ते तेवढं सांगा.
यानं हे बेडकी सॉरी हे जंगली अद्रक आहे.
हां
या जंगली अद्रकने महिलांचे पोट वाढलेलं असतं तेही कमी होतं आहे आणि वजन कमी होतं. महिलांच्या पोटामध्ये सुजवात जास्त प्रमाणात असतो तोही कमी होतो आणि सुजवात गेला की महिलांना पोटातून काही बिमाऱ्या कमी होतात.
हां, ते असतं. आणि हे वस्तू तुम्ही ऑनलाईन पण पाठवतील, नंबर आहे. ओके, आम्ही नंबर देऊ तुम्हाला खाली, तुम्ही ऑनलाईन मागवू शकता.
ऑनलाईन पाठवतो. हो हां हां. हे अमरकंद लोकांचे ऑपरेशन केलेले ते थांबलेले आहेत.
हां,
ऑपरेशन मी करू देत नाही. अमरकंद नावाचं जे औषध आहे हे तुम्ही दुधातून घेतलात, कमी कमी 3 महिने घेतलात तो कुठलाही गॅप असू द्या, मणक्याचा, स्पॉन्डिलिसिस, गुडघेदुखी, 100% फरक पडतो, एवढी मी गॅरंटी आहे.
ऑपरेशनची गरज म्हणजे थोडक्यात असेल, अगर जास्त प्रमाण असेल, डॉक्टर सांगितले ऑपरेशन करायला तर ते वेळा पण म्हणजे ते करावंच लागेल.
गरज नाही. याचा रिझल्ट चांगला आहे.
पण सुरुवातीला जेव्हा दुखणं चालू होतं, जस्ट दुखणं चालू होतं तेव्हा ह्या गोष्टी तुम्ही केल्या तर ह्याचा बेनिफिट नक्की भेटेल असं हे सांगतायत. मी एक महिना वापरल्यानंतर रिझल्ट येणार आहे. आणि मी जरा बारीक झाले, म्हणजे पोट इतकं व्यायाम करते, पोटाची चरबी जरा कमी झाली की ह्यांना जे श्वास घ्यायला पण फुरसत नाही भेटणार. एवढे जेवढे बघितले व्हिडिओ सगळ्यांनी मागवायचे. हां,
हे ॲसिडिटी असल्यामुळे मलमल होते पोटामध्ये आणि काय खाल्लेले जिरत नाही, म्हणजे पचन होत नाही. हे डायजेशनसाठी उपयुक्त आहे. 1 महिन्याचा कोर्स करायचा, चांगला बेनिफिट मिळतो. नलकंद नावाचं औषध आहे.
सगळे चिमूट, 4 चिमूट गरम पाण्यामध्ये एका वाटी एक ग्लासमध्ये घ्यायचं.
4 चिमूट, 4 चिमूट. हो, कपभर पाणी.
आणि दिवसभर खाण्याचे पथ्ये काय आहे?
सकाळी अनुशोध.
हां, साखर कमी खायचं आहे सगळ्याच गोष्टीसाठी, सगळ्याच साखर नकोच सांगितलंय त्यांनी, तळलेलं नकोय, डबाबंद गोष्टी बाहेरच्या नकोयत आणि फ्राईड वस्तू नकोयत.
साखर नकोच,
म्हणजे कोणतेही औषध घेताय तर हे 4 नियम तुम्हाला पाळावं लागेल. सात्विक घरचं साधं जेवण जेवायचं.
बस.
हां, आणि हेही करा, नाहीतर सगळं खातील आणि उपयोग नाही झाला तर मग परत आपल्यावरती हे नाही व्हायला पाहिजे. सांगा.
आता हे वेलाकरण वनस्पती पाईल्सवर, मूळव्याधीवर अत्यंत गुणकारी आहे. मूळव्याध जर असेल तर हे मलम आपलं ही औषध पोटातून घ्यायला देतो आणि जास्त प्रमाणात असेल तर खाली मी लावायला पण देतो हे मलम.
हां, हे मगाशी सांगितलं असं आहे, हे आहे, हे असं आहे, हे स्ट्रॉंग आहे एकदम.
हे मलम आणि हे दोन्ही जोडीने देतो.
हां,
हां, हे सर्दी, कफ, दमासुद्धा मोकळा झालेले आहे. काही लोकांचे मशीनमुळे ते श्वास घेतात, ते पंप ओढतात, ते पंप पण बंद झालेले आहेत.
म्हणजे त्यांचं हे कमी झालं आहे असं.
1 ते 2 महिने घ्यायचे, 2 महिन्यामध्ये पंप बंद झाला तर दमा मोकळा होतो. दम्यावर रामबाण आहे, कफ वगैरे सगळं क्लिअर आहे.
रामबाण उपाय
संजीवनी आणि भीमसेनी कापूर
आपल्या घरी लावायचा, कारण मी वापरते त्या मला माहिती आहे.
ह्याचं तुम्ही सगळं विश्लेषण करू.
आणि संध्याकाळी आपण जेव्हा दिवाबत्ती करतो, सकाळी दिवाबत्ती करतो, एवढंसं तुकडा घ्यायचा. मी त्याच्याबरोबर ऊद पण टाकते गुगुल वगैरे तर.
त्याच्याबरोबर ऊद आणि जर लवंग टाकला तर अतिउत्तम त्याचा बेनिफिट मिळतो.
हां, आणि घरातलं सगळे निगेटिव्ह एनर्जी निघून जाते. तर तुम्ही हे करू शकता. पण आपले विचारही तितकंच चांगले असायला पाहिजे.
स्ट्रॉंग पाहिजे. हां,
दुसऱ्याबद्दल आपण चुकीचं कधीही बोलायचं नाही. घरामध्ये ते गैरवर्तन केलं तर ह्याचा उपयोग होत नाही, हेही तुम्हाला सांगते. म्हणजे माणुसकी जपून ह्या गोष्टी करा. आपण हे सगळं केलं आणि आपल्या मनामध्ये निगेटिव्ह, दुसऱ्याबद्दल चुकीच्या भावना असतील तर त्याचा उपयोग कुठंच होणार नाही.
हे थायरॉइड, सॉरी, हे सोयरासिस,
हां, जे म्हणजे स्किनचा प्रॉब्लेम जो खूप कमी होतच नाही, म्हणजे गरमीमध्ये कुठंतरी हे झालं असेल तर हे पावडर घ्यायचेच आहेत सगळे.
सोयरासिस स्किनचा प्रॉब्लेम असेल
म्हणजे सगळे पावडर पोटातच तुम्हाला कोमट पाण्यातच घ्यायचे.
तो गरम पाण्यात, कोमट पाण्यात.
हे बघा, म्हणजे आतून ते जे काही रोग आहेत ते आतूनच कमी करतायत.
हे बीपीची गोळी जर बंद करायची असेल कमी कमी 3 महिने औषध घ्या. लोहटोल नावाची वनस्पती आहे, ही वनस्पती बीपीवरच रामबाण आहे.
ओके, 3 महिने मग हे सुरुवात करताना तुमच्या जे औषध आहेत ते कंटिन्यू ठेवायचे. 3 महिन्यानंतर मग थोड्या दिवस हळूहळू हळू डॉक्टरांशी हे करून हे करायचं आहे.
हळूहळू कमी करायचं. हे सफेद पुडा, हे किडनी स्टोन कितीही मोठा असला तर बारीक कण पडतात युरिनमधून.
ओके, पोटामध्ये जे किडनी स्टोन होतं ना त्याचं हे आहे.
आणि हे केशरंजना, हे हेअर ऑइल.
केसासाठी ऑइलच आहे ना, हे कसं लावायचं आपण नॉर्मल लावतो?
हां, ऑइल आहे, ऑइल आपण डायरेक्ट खोबऱ्याचं तेल लावतो त्या टाईपमध्ये.
ओके, आठवड्यातून एकदा रोजचं रेग्युलर खोबरं तेल जसं वापरतो तसं.
नाही, रेग्युलर लावायचं, चांगलं असतं. रात्री लावायचं, रात्री लावायचं.
ओके,
आणि हे दंतमंजन खूप चांगलं आहे, दंतमंजन
म्हणजे आपण जे दंतमंजन जुने वापरायचो त्याच्यामध्येच हे आहे, पण आयुर्वेदिक आहे.
रेग्युलर. आणि हे I drop, चष्म्याचा नंबर कमी व्हायला मदत होते.
ओके.
आणि घाण कचरा कॉम्प्युटरवर बसणाऱ्या लोकांना हे ड्रॉप अतिशय चांगला,
आणि हे कोणीतरी घेतलं, त्यांनी मला सांगितलं खरंच वहिनी हे चांगलं आहे, मी पण हे घेणार आहे.
त्याचा उपयोग आहे.
आणि दुसरं आपण हे तेलाचं नाही झालं,
हे याचं झालं ना, हे मसाज तेल आहे.
हे मसाज तेल आहे, हे सुरुवातीला घेतलं होतं, व्यवस्थित नव्हतं.
मान, पाठ, कंबर 10 मिनिटात फरक पडतो
मान पाठ कुठं हे असेल तर स्ट्रॉंग आहे. किमती थोड्याशा जास्त आहेत हेही मी तुम्हाला सांगते, कारण तेवढी त्याची मेहनत आहे त्यामुळे.
आहे. काही लोकांचे
आणि मला वाटतं माझं हे राहिलं हां, नाही पण ते सांगायचं आहे ना, हे डागावरचं जे आहे ते मेन आहे, कारण मी वापरणार आहे त्यामुळं तुम्हाला बेनिफिट येईल ते सगळं ह्याचा.
सुकांता तरी
ह्याबद्दल तेच माहिती देतील. मी परवा आले होते त्या दिवशी त्यांनी सांगितलं की हे वापरा मॅडम, कारण माझं जस्ट आत्ता हे दोन्ही जे आहे ना ते खूप जुनं आहे, पण आता साईडला वाढा लागले. तर हे बोलतायत की कमी होईल, वापरून बघते. एवढं सगळं केलं डॉक्टरांकडून, तर ह्याचा अगर रिझल्ट आला तर त्यांचं चांगलंच आहे ह्याच्याबद्दल.
हे सुकांता चेहऱ्याचे वांग आणि काळपटपणा जातो आणि नॅचरल चेहऱ्याचा ग्लो वाढतो. काही महिला ब्युटी पार्लरमध्ये जातात, केमिकल लावून ते चोळून घेतात, पूर्ण चेहरा नंतर नंतर खराब होतो लेडीज ब्युटी पार्लरमध्ये, आणि नॅचरल एकदम ग्लो होतो.
ओके, चेहरा खराब जे झाला असेल. आणि हे कसं वापरायचं कसं?
एक चमचा पावडर आणि दूध किंवा तुमच्याकडे गुलाब पाणी असेल तर पेस्ट बनवायच्या चंदना टाईप आणि पूर्ण चेहऱ्याला लावा.
हां हां, पण हा डागाच्या इथं लावायचं की पूर्ण?
नाही, पूर्ण चेहरा लावा, एकदम चांगला ग्लो येईल.
हां, आपण हे किती महिनाभर पुरेल हे?
इकडे जास्त प्रमाणात लावायचं.
हां, हे रात्री किती वेळ सुकेपर्यंत ठेवायचं आहे?
नाही, एक 20 मिनटं अर्धा तास ठेवा आणि मग धुवा.
ओके, म्हणजे रात्रभर लावून ठेवायची गरज नाही.
नाही, रात्रभर लावला आणि सकाळी आंघोळ करताना धुतले तरी चालेल.
नाही नाही, ते म्हणजे कमीत कमी अर्धा तास ठेवायचा आहे.
अर्धा तास लावून ठेवा.
पण हा किती दिवस चालेल समजा डागावरच वापर?
हा महिनाभर महिनाभर
महिनाभर. महिनाभर कुठल्याही गोष्टी महिनाभर वापरायच्या आहे.
एवढा लावायचा, जास्त नाही.
ओके, छोटंसं घ्यायचं आहे, तुम्ही पूर्ण चेहऱ्याला आठवड्यातून एकदा लावू शकता, चालेल ना? पण डाग जिथं आहे तिथं रेग्युलर लावा आणि आता ठेवा, गुलाब पाण्यामध्ये मिक्स करायचं, लावायचं आणि हां, दुधामध्ये मी दाखवतच आहे, मी ह्याच्यामध्ये ह्याच्यात सांगणारच आहे.
ठेवा किंवा दुधामध्ये, तापवलेल्या दुधामध्ये तुम्ही लावा.
हा मेन व्हिडिओ आहे आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा असणार आहे, तर नक्की त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर सांगणार आहे, तुम्ही भेट द्या. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ऑनलाईन.
9930
9930 176 724.
176 724.
जे बॅनर आहे त्याच्यावरती तर आहेच आहे, मी खाली पण नंबर देणार आहे, त्यांचं नाव देणार आहे.
पाकिटावर पण आहे.
तुम्ही पुण्याला भीमाशंकरच्या इथं राहता की ठाण्याला?
भीमाशंकरचे ते म्हणजे औषधं काढतो तिकडून आणि
ओके, आणि ते पहिल्यांदा आले तिथं म्हणजे ग्राहक म्हणून.
ठाण्यातून ते सप्लाय करतो लोकांना.
ओके, किती वर्ष झालं ह्या बिझनेसमध्ये?
जर 25-30 वर्ष झाली.
मग आमच्याकडे यायला एवढं उशीर लावलं ते तुम्ही?
म्हणजे मुंबईत भरपूर चालली होती त्यावेळी.
ओके, असं असं चालेल, चला आपला योगायोग आता जुळून आला.
पुढच्या वेळी मी अशा वनस्पती आणणार आहे जिवंत.
अच्छा, ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ ह्याच्यावरती होता. तर हा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यांच्याकडून जे काही आहे घेतलेले वस्तू मी ते दाखवणारच आहे. मी दोन तर आवर्जून घेणार आहे, बाकीच्या नंतर घेणार आहे. ठाण्याला म्हणजे येता जाता कधीही भेट देऊ शकतो. आणि भीमाशंकरला गेलं तर दर्शन होईल आणि आपणाला राहायला घर मिळेल त्यांच्याकडे, ते एक बेनिफिट होईल आपलं.
होय होय.
आणि खूप छान वाटलं, ते स्वतःहून मला बोलले, कारण किती व्ह्यूज येतात का आहे ते हे करण्यापेक्षा त्यांनी काल सांगितलं की म्हणजे मिस्टर आले होते की वहिनीनं सांगा माझा व्हिडिओ करण्यासाठी. तर मी ते दुपारी बोलवलं होतं, काही कारणामुळे मला थोडंसं लेट झालं. तर कसा वाटला तुम्हाला म्हणजे मी जो व्हिडिओ केला आजीचा?
अतिशय सुंदर व्हिडिओ बनवला.
जमला?
ताईचं वहिनीचा आमच्या आभार मानतो आणि इथंच thank you बोलतो.
चालेल, चला.